महाराष्ट्रात विक्रीसाठी बंदी असलेल्या गोवा बनावटीच्या विदेशी दारूची विक्रीसाठी तस्करी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात यश आले. या चौघांकडून एक महिंद्रा ट्रक, एक कार आणि दारू असा एकूण 6,51,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने मिरजेतील जवाहर चौक येथे कारवाई केली. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आल्याची माहिती उत्पादन शुल्कचे अधीक्षक प्रदीप पोटे यांनी दिली आहे. सागर मोहनराव साबळे राहणार बेडग, गणेश संजय शिंदे राहणार सुभाषनगर, मलगोंडा महादगोंडा पाटील राहणार नदीवेस मिरज आणि प्रवीण अशोक पाटील राहणार ढवळी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्ह्यात अवैधरित्या विक्री होणाऱ्या विदेशी मद्यांवर कारवाई करण्याचे आदेश उत्पादन शुल्कचे अधीक्षक प्रदीप पोटे यांनी दिले आहेत आणि यावेळी भरारी पथके तैनात केली आहेत. यावेळी पथक पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की मिरज ते कागवाड जाणाऱ्या मार्गावर गोवा बनावटीची दारू बेकायदेशीर विक्रीसाठी मिरजेत येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने या मार्गावर तसेच मिरजेतील जवाहर चौक येथे असलेल्या देवल कॉम्प्लेक्स येथील मोकळ्या जागेत सापळा लावून महिंद्रा ट्रक पकडला. या ट्रकची तपासणी केली असता यामध्ये विदेशी मद्य मिळाले, तसेच याची तस्करी करणारे संशयित कारमध्ये होते. यावेळी महिंद्रा ट्रक क्रमांक MH 10 DT 2647 आणि कार क्रमांक MH 10 BW 9447 या वाहनांसह विदेशी मद्य असा एकूण 6,51,000चा मुद्देमाल जप्त केला. याबरोबर विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या चौघांना अटक केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.